सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि ना सकाळपासून पाऊस चालू होता, तो थोडा वेळ बंद झाला होता आता. त्याच्यामुळे की नाही पायऱ्या पहिल्यांदा धुवून घेतल्या, कारण सगळा चिखल आला होता पायऱ्यांवरती. आणि ना आमच्या पाहुण्यांनी आंबे आम्हाला पाठवून दिलेले आहेत आणि घरचे आंबे आहेत आणि त्यामुळे की नाही शेजाऱ्यांना ते आंबे द्यायचे आहेत. त्याच्यामुळे आता ना आंबे भरायला लागली आहे. वानवळा म्हणून आहे ना त्यांच्याही काही गोष्टी आहे ना आपल्याला येत असतात आणि आपणही दिल्या पाहिजेत. म्हणजे मी दरवर्षीच देत असते आंबे सगळ्यांना. तर आता इथले जे राहिले होते त्यांना आता ह्या पिशवीमध्ये आंबे भरलेले आहेत, आता त्यांनाही आंबे देते. ए दादा आंबे देऊन ये ना, हे बघ. आज स्वयंपाकामध्ये पुरी भाजी बनवायला लागली आहे. मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत आणि त्यांना रोज एक नाही पोळी भाजी खायला नको वाटतं, त्याच्यामुळे ना पुरी भाजी बनवायला लागली आहे. आणि त्यासाठी बटाट्याची भाजी बनवायची, त्यासाठी आता बटाटे उकडायला घातलेले आहेत. उकडलेल्या बटाट्याची भाजी छान लागते पुरी बरोबर. आणि बटाटे उकडले तोपर्यंत भाजीची मी तयारी केलेली आहे. बटाट्याची भाजी बनवायला अतिशय सोपी आणि पटकनही होते. तर आता इकडं तेल गरम करायला ठेवलेले आणि पेस्ट बनवण्यासाठी ना मी आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि त्याची पेस्ट बनवते. तोपर्यंत इकडं आता तेलही गरम झालेले आहे आणि जिरे आणि मोहरी छान तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये ना मी हा वाटलेला फोडणीसाठी कांदा भा चिरला आहे, तो आता कांदा घालून घेते. आणि कांदा असा छान लालसर भाजला की त्याच्यामध्ये ना जी मी पेस्ट बनवली होती आलं लसूण खोबऱ्याची, ती पेस्ट घालून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेली आहे हळद, त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकलेले, एक दीड चमचा काळं तिखट टाकलेले. आमच्याकडे जरा तिखट जास्त खातात त्याच्यामुळे तिखट जरा जास्त घातलेले, चवीनुसार मीठ घातलेले.
आणि हे शिजवलेले बटाटे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडासा घरी बनवलेला गरम मसाला टाकलेला आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून ना बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. भाजी थोडी घट्ट होण्यासाठी ना वरून थोडासा मोठा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि अतिशय साध्या पद्धतीने झटपट होणारी आता ही बटाट्याची भाजी माझी तयार झालेली आहे. वरून अशी मस्त कोथिंबीर घातलेली आहे. पुरी बनवण्यासाठी मी घट्ट कणिक मळून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेलाची किंवा तुपाची कशाची मोहन टाकलेली नाही किंवा वरून सोडा वगैरे टाकलेला नाही आहे. हाय अशी पाण्याने आपल्या कणिक मळून घेतलेली आहे. आणि ना ही पुरीची लाटी लाटण्यासाठी आहे ना घडी घातलेली नाही चपातीसारखी आहे, अशी आपली सरळ लाटी लाटून घेतलेली आहे. आणि ह्या डब्याच्या साहाय्याने ना मी आता पुऱ्या बनवून घ्यायला लागली आहे. पुरीसाठी जी लाटी लाटलेली आहे ना ती जास्त पातळ नाही आहे, जाडच आहे थोडीशी, त्याच्यामुळे ना पुरी चांगली फुगते. त्याच्यामुळे थोडी अशी मीडियमच लाटी लाटून घेतलेली आहे, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. आणि आता हे तेल गरम झालेले आहे, ह्या गरम तेलामध्ये ना मी पुरी तळायला टाकलेली आहे आणि एक साईड तळून झाल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटून घेतलेले आणि तळून घेतलेली, त्याच्यामुळे ना पुरी अशी टम्म फुगते, मस्त अशी फुगते. आणि आता बाकीच्याही पुऱ्या आहेत त्या तळून घेते. सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि छान अशा फुगलेल्या आहेत. आणि आता जेवायला बसायची वेळ झालेली आहे, तर आता सगळे जेवायला बसलेले आहेत. आज कपडे धुवायला उशीर झाला, त्याच्यामुळे की नाही जेवण झाल्यानंतर कपडे धुतले. पाऊस आहे ना कंटिन्यू चालू आहे, पाऊस काय बंदच नाही, त्याच्यामुळे ह्या गाया आतच बांधलेल्या आहेत. आणि कालपासून कपडे इथं वाळत घातले होते, दोरी आतच बांधलेली आहे, कारण पाऊस सारखा येतोय त्यामुळे कपडे काय वाळत नाही, त्यामुळे दोरीवरतीच कपडे आहेत. आता ते वाळलेले कपडे काढून घेते आणि ओले कपडे आहेत ते दोरीवर वाळत घालते.